तर याच्यामध्ये महानगरपालिकेची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट आहे आत्तापर्यंत जवळपास पंधराशेपेक्षा जास्त लोकांवर याच्यामध्ये कारवाई झालेली आहे जवळपास अडीचशे एकरपेक्षा जास्त आपला जे टोटल एरिया आहे तो याच्यामध्ये फ्रीअप झालेला आहे ज्याच्या मागची जी आपली भूमिका आहे महानगरपालिकेची ती स्पष्ट आहे की सर्व जे आपले युनिट्स आहे स्क्रॅपचे युनिट्स असो किंवा आपले इंडस्ट्रीयल युनिट्स ते ॲब्स्युटली इलिगल फ्रॉम मल्टिपल पर्स्पेक्टिव्ह त्यांच्याकडे एम पी सी बीचं काही कन्सेंटू ऑपरेट टू एस्टॅब्लिश नसणे लेबर डिपार्टमेंटचं काहीच त्यांच्याकडे लायसन्सिंग रजिस्ट्रेशन नसणे महानगरपालिकेची फायर एन ओ सी नसणे त्या व्यतिरिक्त बिल्डिंग परमिशन नसणे झोनेशन पण व्हायलेशन आहे तो आपला रेझिडेन्शियल झोन आहे आणि हे सगळे आपला इंडस्ट्रीयल यूज आहे म्हणून फ्रॉम ऑल अँगल ते संपूर्ण ॲप्स्युटली इलिगल आपले स्ट्रक्चर्स आहे म्हणून महानगरपालिकेने त्याच्यामध्ये कारवाई केली आणि दरवर्षी जवळपास दहा ते पंधरा आगी या ठिकाणी लागतात त्याच्यामुळे धूरचा प्रॉब्लेम राहतो आहे पोल्युशनचा प्रॉब्लम राहतो आहे कुदलवाडी नाला आणि इंद्रायणीमध्ये डायरेक्ट वाहणारे जे आपले केमिकल्स आहे विशेषतः आपले स्क्रॅप आणि रिसायकलिंग इंडस्ट्रीमधून तो एक मेजर कॉन्ट्रिब्युटर आपली इंद्रायणीचं पोल्युशनचा आहे म्हणून एकंद्रित याचा विचार करता महानगरपालिकेने ॲक्शन घेतलं आहे आणि जरी कुदलवाडीमध्ये महानगरपालिकेच्या मार्फत पहला ॲक्शन घेण्यात आला असेल बिकॉज हे सर्वात आपला मोठा क्लस्टर आहे है। इतर ठिकाणी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी स्क्रॅप शॉप्स आहे रिसायकलिंग शॉप्स आहे जे इलिगली ऑपरेट करतात कोणता पण भाग भाग असो वायकवाडीचा सा भाग असो सांगली वगैरेचा काही भाग असो पिंपरीचा भाग असो त्या ठिकाणी सुद्धा आपण नोटीस द्यायची सुरुवात केली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा महानगरपालिकेचे तर्फे कारवाई त्याच्यामध्ये केली जाणार आहे यामध्ये तसा काही झोन तयार करण्यात आलेला नाही आणि आता पुढे आपल्याला जे आज रोजीचा आपला डीपी आहे त्याच्यामध्ये त्याचा वाव पण उरलेला नाही शहरामध्ये ते स्क्रॅप झोन क्रिएट करण्याचा कदाचित तो एम आय डी सी त्याचा निर्णय वेगळ्याने घेईल पण त्या संदर्भातली महानगरपालिकेची तर्फे काही कारवाई पण नाही आहे आणि आपल्या ठिकाणी तसा आपल्या शहरामध्ये काही असा झोनेशनसाठी काही लँडबँकसुद्धा आवडला ॲक्च्युली हे स्क्रॅप मॅनेजमेंट जे तुम्ही म्हणता ते आपल्या शहराचं नाही संपूर्ण रिजनचं स्क्रॅप मॅनेजमेंट इथे तर संपूर्ण रिजनचं स्क्रॅप मॅनेजमेंट होऊन शहराचे लोकांना पोल्युशनचा जे संपूर्ण प्रॉब्लेम आहे तो सहन करण्याचा रेझिडेन्शियल एरियामध्ये मला काही अर्थ वाटत इंडस्ट्रीयल झोनमध्ये एखादा कदाचित इंडस्ट्री डिपार्टमेंटच्या मार्फत एम आय डी सीच्या मार्फत तसं काही डिसिजन कदाचित तुमचे सजेशनप्रमाणे आपण बघू पुढे काय निर्णय घेता येईल पण आज रोजी तसा आमचा प्रयत्न नाही पुढचं नियोजन टाउन प्लॅनिंगप्रमाणे ती रेझिडेन्शियल झोन आहे आपल्या प्रमाणे आणि बिल्डिंग परमिशनप्रमाणे जसं जसं लोक त्या ठिकाणी अलाउड प्रमाणे आमच्याकडे प्लॅन टाकतील ऑन प्रायोरिटी आम्ही लोकांचे त्या ठिकाणी सर्व प्लॅन आपण त्या ठिकाणी मंजूर करू एकाच मुद्दा ते झोनेशन पाळला पाहिजे आणि यू डी सी पी आरचे आपलं बिल्डिंग परमिशनचे नॉर्म्स पाळले पाहिजे फायरचे नॉर्म्स पाडले पाहिजे रेझिडेन्शियल झोनमध्ये काही इंडस्ट्रीयल युजेज पण बहुत मिनिमम अलाउड आहे तर त्याचेप्रमाणे कोणी यू डी सी पी आरप्रमाणे झोनेशनप्रमाणे जर आमच्याकडे प्रपोजल टाकलं तर ते आपण वेळोवेळी प्रसंगी त्या प्रपोजलचं आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये आपण कारवाई करू